कर्ज फेडल्याचे पुरावे द्या, मी निवडणूक प्रचार थांबवतो, संदेश पारकर यांचं राणेंना जाहीर आव्हान. विधानसभा निवडणुकीपूर्वी माझे कर्ज फेडण्यासाठी आपण मदत केली असे सांगणाऱ्या आमदार नितेश राणेंनी त्याबाबतचे तत्सम पुरावे द्यावेत. तसेच कोणत्या बँकेतून त्यांनी ही रक्कम ट्रान्स्फर केली हे जाहीर करावे. मी तात्काळ माझा निवडणूक प्रचार थांबवतो असं जाहीर आव्हान महाविकास आघाडीचे उमेदवार आणि शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी आमदार नितेश राणे यांना दिलं आहे. कणकवली येथील शिवसेना कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. संदेश पारकर हे माझे मित्र आहेत असं नितेश राणे सांगत आहेत, परंतु असा नीच मित्र कुणालाच मिळू नये असं माझं स्पष्ट मत आहे. विकासाचा मुद्दा बाजूला ठेवून माझं कर्ज, मुस्लिम मतांमध्ये फूट, गुंडांकरवी पैसे वाटप, माझ्याच नावासारखे उमेदवार उभे करणे हे उद्योग सध्या सुरू असून या घाणेरड्या राजकारणाला आता जनता कंटाळली आहे असंही पारकर यावेळी म्हणाले. त्यामुळे आता जनताच परिवर्तन घडवणार असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
बाज आमदार यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये माझ्या खाजगी व्यवहाराबाबत त्यावेळी भाष्य केलं आणि म्हणून तुमच्या समोर माझी भूमिका मांडण्याकरता मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. खरं तर माझा आणि माझ्या कुटुंबाचा जे काय आर्थिक व्यवहार आहे, जे काय माझे व्यवसाय आहे, जे काय माझ्या बँकेची माझी कर्ज आहे, माझ्या ठेवी, माझ्या माझे माझं सोनं, जे काय सगळं आहे हे सगळं ॲफिडेव्हिट, प्रतिज्ञापत्र मी सरकारला ज्यावेळी मी निवडणुकी निवडणुकीचा अर्ज उमेदवारी दाखल केला त्यावेळी संपूर्ण माझी माहिती, माझा जो सगळा पारदर्शक कारभार आहे हा सगळा कारभार त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्राच्या माध्यमातून दिलेला आहे. तरीसुद्धा हे जे स्टंटबाज आमदार नितेश राणे आहेत हे विकासावर न बोलता, त्यांनी केलेल्या गेल्या दहा वर्षातल्या कामावर न बोलता कुठंतरी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. आणि ते सांगतायत की माझी संदेश पारकरांची आणि माझी मैत्री आहे. खरं तर अशा प्रकारचा मित्र म्हणजे नीच मित्र हा दुश्मनाला सुद्धा मिळू नये. दुसरी गोष्ट ते सांगतायत की संदेश पारकरांचं कर्ज जे होतं एक कोटी काही तीस लाखाचं होतं, संदेश पारकर अडचणीत होते आणि एक कोटी काही तीस लाखाचं कर्ज हे त्यांनी भरलं. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, त्यांनी त्यांचं जे काय बँक स्टेटमेंट आहे, कसे पैसे मला दिले बँकच्या कुठच्या खात्याच्या अंतर्गत, त्याचं बँक स्टेटमेंट हे त्यांनी मला द्यावं, ते त्यांनी सिद्ध करावं.
म्हणजे संदेश पारकरांचं कर्ज त्यांनी स्वतः भरलं नितेश राणेंनी, कसे त्यांनी कुठच्या अकाउंटला पैसे दिले, कोणाच्या आपल्या आपल्या खात्यातनं पैसे दिले हे त्यांनी जाहीर करावं. नसेल तर त्यांच्यावर मी अब्रू नुकसानीचा दावा त्या ठिकाणी दाखल करणार आहे. आणि त्यांनी याबाबत म्हणजे निवडणूक ही लोकशाहीमध्ये निवडणूक लागलेली आहे, निवडणुकीला मी सामा सामोरा जातोय, मला प्रचंड प्रतिसाद जनतेचा मिळतोय, जनतेमध्ये त्या ठिकाणी फार मोठं परिवर्तन आहे आणि नितेश राणेंचा तेवीस तारीखला पराभव या मतदारसंघातनं निश्चित आहे. खरं तर माझा जो एक चांगुलपणा आहे, माझा जो एक स्वभाव आहे, या स्वभावाचा गैरफायदा हा या ठिकाणी नितेश राणे घेत असताना दिसतो. खरं तर मी राणे समर्थकामध्ये कधीही प्रवेश केलेला नाही. मी जो प्रवेश केलेला होता जवळजवळ आठ ते दहा हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला होता आणि त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज हे त्या ठिकाणी आलेले होते विद्यामंदिरच्या मैदानावर आणि मी काँग्रेस पक्षामध्ये त्यावेळी प्रवेश केलेला होता. खरं तर म्हणजे या राणे परिवारानं किंवा या राणे घराणेशाही आपलं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की यांना का त्या ठिकाणी सहकारी सोडून गेले. म्हणजे सतीश सावंत असतील, उपरकर असतील, गौरीशंकर खोत असतील, राजन तेली असतील, असे अनेक सहकारी हे यांना का सोडून गेले याचं त्यांनी त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करावं. माझा जो सगळा कारभार आहे हा एक पूर्ण पारदर्शक आहे. मला सगळी जनता त्या जिल्ह्यातली, त्या मतदारसंघातली ही जनता त्या ठिकाणी ओळखते. आणि खरं तर मी मूळ भाजपमध्येच होतो. भारतीय जनता पार्टीमध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला होता. ज्या दिवशी या राणे परिवाराचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये नक्की झाला त्या दिवशी कुडाळच्या यशोधरा हॉटेलमध्ये ही जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मी जाहीरपणानं या सगळ्या राजकीय अपप्रवृत्तीला, या राणे परिवाराला विरोध केला आणि सांगितलं, जर नितेश राणे, नारायण राणे हे जर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असतील तर मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये राहणार नाही आणि तिथंच मी भारतीय जनता पार्टी ही सोडलेली आहे. त्यामुळे मी भाजपच्या संपर्कात आहे, मी भाजपमध्ये जाणार आहे. त्यांच्या आधी मी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. भारतीय जनता पार्टीमध्ये मी रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये नितेश राणेंच्या पूर्वी, नारायण राणेंच्या पूर्वी मी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये संपर्क असण्याचा संबंधच काय त्याच्यामध्ये येत नाही.
वस्तुस्थिती ही आहे की मी हे ही जी राजकीय अपप्रवृत्ती राणेंची आहे ही भारतीय जनता पार्टी आल्यामुळेच मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सोडली. मला त्या ठिकाणी राणे समर्थक राणे भाजपामध्ये राहावं राहायचं नव्हतं. मूळ भाजपशी माझं कोणतंही वैर नाही, कुठल्याही नेत्याशी माझं वैर नाही. या राजकीय अपप्रवृत्तीशी माझं त्या ठिकाणी वैर वैर आहे आणि म्हणून त्या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टी ही त्या ठिकाणी सोडलेली आहे. आणि म्हणून माझं नितेश राणेला आव्हान आहे की आपल्यामध्ये हिंमत जर असेल तर या निवडणुकीमध्ये मर्दासारखे त्या ठिकाणी सामोरे जा या लढाईला, नामर्दासारखे लढाई करू नका, शिखंडीसारखी लढाई करू नका. तुमच्यात हिंमत असेल तुम्ही तुमच्या केलेल्या विकास कामांवर बोला, तुम्ही गेल्या दहा वर्षामध्ये जनतेसाठी काय केलं याच्याबद्दल बोला. तुम्ही जे काही प्रस्थापित आहात, तुमचा जो काय भ्रष्टाचार आहे आणि तुमची जी काही घराणेशाही आहे या घराणेशाहीच्या विरोधामध्ये जनता त्या ठिकाणी खवळलेली आहे. एक भगवं वादळ या संपूर्ण मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे आणि या सगळ्या भगव्या लाटेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी तुमचं म्हणजे जे सगळं राजकीय अस्तित्व आहे, तुमचा जो पराभव आहे हा पराभव येणाऱ्या तेवीस तारीखला या जिल्ह्यातली जनता, या मतदारसंघातली जनता त्या ठिकाणी करणार आहे. खरं तर ज्या पद्धतीनं यांचे जे आर्थिक व्यवहार आहे या तेवीस तारीखच्या निवडणूक झाल्यानंतर कसे पैसे कोणाकडे गेले, कोणाच्या खात्यात जमा झाले, सगळ्या ठेकेदारांकडनं पैसे कोण जमा करतोय, कोणाच्या अकाउंटला ते पैसे जमा होत आहेत, कोणता पी ए आहे, ही सगळी माहिती निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर मी सगळ्या पत्रकारांना त्या ठिकाणी देणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे खोटे आरोप, खोटे बोला पण रेटून बोला, हे किती जरी त्या ठिकाणी आरोप झाले तरी त्याचा जनमानसावर कोणताही परिणाम त्या ठिकाणी होणार नाही. नितेश राणेमध्ये हिंमत असेल तर नितेश राणेने आपण गेल्या दहा वर्षात काय काम केलं, जनतेचे काय प्रश्न सोडवले, काय मूलभूत आरोग्य असेल, वीज असेल, पाणी असेल, रस्ते असेल, याच्यावर काय काम केलं, कुठं त्या ठिकाणी महागाईवर आपण नियंत्रण आणलं, किती लोकांना आपण रोजगार मिळवून दिला आणि किती त्या ठिकाणी आरोग्याच्या व्यवस्था या माझ्या जिल्ह्यातल्या जनतेसाठी झाल्या, याच्याबाबतची भूमिका आपण मांडावी. माझ्या पत्रकाच्या माध्यमातून मी त्यांना स्टंटबाज आमदार म्हणून अनेक प्रश्न दिलेले आहेत, याची उत्तरं स्टंटबाज आमदार म्हणून आपण द्यावी. त्याच्यामध्ये देवगडच्या नळपाणी योजनेचा विषय आहे, दहा वर्ष झाली त्या शहराला नळपाणी योजना नाही आहे, चोवीस तास पाणी. कणकवली शहरामध्ये नऊशे कोटीचा कोटीचा एक कचरा प्रकल्प आपण आणणार म्हणून सांगितलं होतं, त्या प्रकल्पाचं काय झालं? मी शेकडो प्रश्न माझ्या पत्रकांमधनं मी काही प्रश्न विचारले, शेकडो प्रश्नांची उत्तरं पहिले आमदार नितेश राणे, आपण आमदार गेली दहा वर्षात जनसेवा करणार म्हणून आपण आमदार झालो असं जनतेला सांगता, विकास केला म्हणून सांगता, विकास म्हणजे भ्रष्टाचार केलेला आहे आपण, आणि म्हणून त्याची उत्तरं तुम्ही जनतेला द्या. कसे पैसे खाल्लेत, कसे पैसे त्या ठिकाणी लोकांना लुटलं, कसं त्या ठिकाणी जनतेचं त्या ठिकाणी आपण गेली म्हणजे पस्तीस वर्ष ही घराणेशाही या जिल्ह्यामध्ये आहे. या घराणेशाहीनं स्वतःचा फायदा केला, त्यांच्या त्यांचा विकास झाला, पण सर्वसामान्य जनता आज विकासापासून वंचित आहे. याला जबाबदार विकासामध्ये खरा अडसर जर कोण असेल या जिल्ह्याच्या विकासाला, शाश्वत विकासाला, सर्वांगीण विकासाला, तर ते राणेंची घराणेशाही आहे. राणे हे नेतृत्व या जिल्ह्यामध्ये असल्यामुळे हा जिल्हा विकासापासून वंचित राहिलेला आहे. त्यांना फक्त व्यक्तिगत फायदा कळतो, पण आज त्यांचा जो केविलवाणा किंवा जनतेचा दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न चालू आहे, संदेश पारकरचं कर्ज म्हणे आपण फेडलं, संदेश पारकर भाजपच्या संपर्कामध्ये आहे, संदेश पारकर हे आपले मित्र आहे, म्हणजे ही सगळी नौटंकी आहे, ही स्टंटबाज आहे. आणि म्हणून माझं त्याला जाहीर आव्हान आहे, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर मर्दासारखे लढा, नामर्दासारखे लढू नका, शिखंडीसारखे लढू नका. तुम्हाला तुमची जागा या निवडणुकीमध्ये इथली जनता, इथले मतदार त्या ठिकाणी दाखवणार आहे आणि ही वस्तुस्थिती आहे.